नमस्कार, मी सौ शिवानी प्रीतम कळसकर. आज राजधानी सातारामधील करंजे या गावात किटली चहाजवळ अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. एका शाळकरी मुलीला एका युवकाने तिच्या गळ्याला चाकू दाखवून जी दहशत माजवली आहे ते अतिशय चुकीचं आहे. आणि मी या बाबतीत प्रशासनाला विनंती करते की त्यांनी अतिशय कठोर कारवाई करावी आणि लवकरात लवकर तातडीने करावी. या बाबतीतली चर्चा देखील आम्ही केलेली आहे. मी स्वतः एस पी साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी आणि पी आय साहेबांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी सुद्धा मला सांगितले आहे की आम्ही या बाबतीत कठोर कारवाई लवकरात लवकर करू. आपला सातारा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलांनी पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीत जर असं घडत असेल तर हे अतिशय लाजिरवाणे आहे. आणि मी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करते की त्यांनी अतिशय तातडीने या बाबतीत कारवाई करावी आणि जर पुन्हा असे काही झालं तर साताऱ्यात खपवून घेतले जाणार नाही. धन्यवाद.